85,000 रुपयाची जंगी लूट. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. जय कोल्हाटीन माता संघ नांझा यांच्यातर्फे आयोजित भव्य खुले असे कबड्डीचे खुले सामने तुम्ही पाहू शकता. कुठे गेला पाटील? हा याच्या माय.
पोट्टे कबड्डी पाहिले तर चला मग दाखवतो. ह्या आहे भाऊ चार विजेत्यांना मिळणाऱ्या ट्रॉफ्या. पाहू शकता, नादखुळा कार्यक्रम आहे मंडळाचा. मग काय, कार्यक्रमाची तयारी चालू झाली, भूमिपूजनाच्या तयारीला लागले मंडळाचे कार्यकर्ते. गावाचे प्रथम नागरिक यांनी केलं मग भूमिपूजन. त्याचसोबत अशोक भाऊंनी सुद्धा अगरबत्ती लावून भूमिपूजन केलं. आणि मग काय तर आला न प्रकाश भाऊ तिकडून. मला वाटलं का करते बा प्रकाश भाऊ. मग रिबीन घेऊन आला आणि काकानं फोडलं नारळ. नारळ फोडल्याबरोबर अशोक भाऊंनी घेतली कैची हातात आणि रापकन काटली रिबीन. रिबीन काटल्याबरोबर इकडं पोरं रांगेत तयारच होते. मग पोरासोबत झालं, सगळ्यांचा परिचय घेतला पोरांचा. पोरांचा परिचय घेताना सगळे मान्यवर एका रांगेत परिचय घेत होते आणि त्याचसोबत अशोक भाऊंनी सुद्धा पोरांचा परिचय घ्यायला सुरुवात केली एक एक करून. मग दुसऱ्या टीमचे सुद्धा पोरांचा परिचय घेतला. गमती जमतीची अशी चर्चा चालू झाली आणि परिचय घेताना त्यांना मन मोकळेपणाने शुभेच्छा दिल्या पुढच्या आयुष्यासाठी. आणि झाली ना भाऊ मॅच चालू. झाली मग मॅच चालू. मॅच चालू झाल्याबरोबरच भाऊ ॲक्शन चालू झाला टीम मॅचमध्ये. एकही गडी बाद नाहीये. एका त्यानं एक मारले का ह्या दोन मारे, लात मारे, हात मारे, पण भाऊ गडी आणल्याशिवाय नाही थांबे पोट्टे. भाऊ एक नंबर, एकानं दोन नेले का हे चारच जमा करे, असाच विषय होता. काही करा पण तुम्ही पॉइंट आणा टीमले.
झालं तर इकडं होती भाऊ आमची दुसरी मॅच चालू, ग्राउंडच्या बाहेरची मॅच होती. मग आला बा भाऊनं मारली रेड. भाऊचे चाहते लयच होते बा ग्राउंडमध्ये. भाऊ असं वाटलं ग्राउंडमध्ये का खूपच चाहते आहे भाऊचे. भाऊचा खेळही तसाच होता म्हणा. भाऊनं इंटरनॅशनल खेळल्यासारखा खेळ भाऊ, पाचच गडी आणले भाऊनं डायरेक्ट. आणि मग तोच आला रेड माराले तर भाऊ त्याच्यावर बक्षीस लागायला लागले का याले पकडा, आम्ही बक्षीस देतो, याले पकडा. पण भाऊ कुठं लागते हाताले. मग हे होती भाऊ आमची दुसरी मॅच. पाहू शकता चालू लाईव्ह कार्यक्रम या मॅचचा. नवीन पोट्टे तयार होणं चालू आहे इकडं. मग आली भाऊ आता अटीकटीवर मॅच. अटीकटीवर मॅच आली आणि पाहू शकता आता रंगत येऊन राहिली त्या गेमात. अशी ही मॅच चालू झाली आणि यानं पकडलंच मग आता पोट्टे ना आणि याला फेकला ग्राउंडच्या बाहेर. आणि मग असं वाटते का खुन्नस चालू झाली मॅचमध्ये, एकामेकाच्या उरावरच जाऊन बसे पोट्टे. हो, थोडासा जरी हुकला का चुकलाच कार्यक्रम होता. असं करता करता आले ना भाऊ मग शेवटच्या टप्प्यात मॅच. हे होती मॅचची शेवटची रेड ना. शेवटच्या रेडमध्ये याले केला अव्याले बाद. अव्याले बाद केल्यावर इकडं होते आमचे कार्यकर्ते. कार्यकर्ते म्हणे आम्हाला घेणार आहे म्हणे ब्लॉगमध्ये. मग इकडं होते गण्या भाऊ. गण्या भाऊ का करता, आमची टीम जिंकली पाहिजे, फुकपान चालू होता. या होता बिल्ला. लगेच मग मॅन ऑफ the match प्लेअरला बक्षीस वितरणात करण्यात आले. भाऊ नादखुळा कार्यक्रम, लगेचच बक्षीस वाटप करून ह्या ब्लॉग इथेच संपतो. आपल्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा यूट्यूबवर.